हा साहेबराव किती ठिकाणी चॅम्पियन आहे?
5 ठिकाणी साहेबराव, 5 ठिकाणी.
5 ठिकाणी. कुठं कुठं?
पहिल्यांदा कोल्हापूर, परत नंतर ही आपला Pusegaon Hindkesari, Solapur double,
कोल्हापूर, Pusegaon Hindkesari, Solapur double,
हां विटा फर्स्ट प्रथम गटातनं, परत नंतर आष्ट्याला प्रथम गटातनं,
विट्याला प्रथम क्रमांक, आष्टामोड, तालुका वाळवा, जिल्हा सांगली तिथे.
हां सांग
आणि हा सोन्या
सोन्या टोटल प्रथम मुळशीला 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 गटा म्हणजे चॅम्पियन टू व्हीलर भेटली तिकडं.
प्रथम मुळशी,
परत नंतर हां महाराष्ट्र देशातलं सगळ्यात मोठं प्रदर्शन तिथं चॅम्पियन पहिल्यांदा पहिलं मैदान.
भोसरीला आमदार लांडगे यांनी भरवलेलं प्रदर्शनमध्ये चॅम्पियन. हां, सर्वात मोठं खिल्लारचं प्रदर्शन होतं मोशी येथे.
सोलापूरला डबल चॅम्पियन,
सोलापूरला डबल चॅम्पियन,
आपला पुसेगावला गटातला पहिला डबल 2 वर्ष गटातला पहिला.
पुसेगावला गटातनं पैसा.
परत नंतर ह्याला
किती दातीमध्ये पहिला काढला होता त्यावेळेस?
गेले त्याच्या आधी 4 4.25 जातीमध्ये, ह्या वर्षी जुळूकमध्ये, हां जुळूक जुळूकमध्ये गेला.
4 दाती, आता 6 दातीमध्ये जुळूकमध्ये. म्हणजे जुळलेत दोन्ही आता. मालकांचं नाव पत्ता सांगा.
गणपत तुकाराम खपाले, राहणार रोपळे,
गणपत तुकाराम खपाले, राहणार रोपळे, तालुका पंढरपूर, सोलापूर.
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
Mobile number
8856074169.
885607
4169.
4169.
सोन्या
फोन करून यावं लागते, कधी पण गाय आली तरी चालेल.
हो फोन कर, कधी आले चालते, किंवा फोन जरी त्यांनी केला किंवा बा असं आमची गाय जरा येत नाही वगैरे, तर आम्ही स्वतः येऊन तिथं पण लावतो.
हां, किती किलोमीटरपर्यंत सर्व्हिस देत आहे
आता इकडं बारामतीपर्यंत लावले, तिकडं भूमपारांडापर्यंत लावले, खाली तुळजापूरपर्यंत लावले, इकडं सांगोल्या पलीकडापर्यंत लावले.
असं का?
बारामती टोटल 3 गाय झाले तिथं भरायचे. भूमपारांड्यापर्यंत तर टोटल आपल्याच भागात झाले इकडे झाले.
म्हणजे 100 किलोमीटरपर्यंत जात आहे मग.
होय 100पर्यंत किलोमीटर जातो.
एकूण 4 ओळ आहेत तुमच्याकडे.
बाहेर आलं म्हणून असं म्हणजे तुमच्या तिथे लावली म्हणून असं चार्ज काय वेगळा नाही आहे. बैलाचा असं तर तो चार्ज आहे, फक्त गाडी भाडं वाढते.
4 तो गाडी भाडं फक्त द्यायचं तुम्हाला काय असेल. ती गाडी तुमच्या अन्य आहे का तुमची ठरलेली?
स्वतःची घरची आपल्या, स्वतःची नाही नाही स्वतःची घरची आपली गाडी नाही, अशोक लेलँड नाही.
कुठली गाडी? छोटा हत्ती पिकअप कुठली गाडी आहे? अशोक लेलँड, म्हणजे छोटा हत्तीसारखी असते.
हां छोटा सर.
कसं भाडं घेता, कसं किलोमीटरप्रमाणे घेता?
आता ते रेंजनुसार राहते किलोमीटर.
तरी पण 50-100 किलोमीटरपर्यंत कसं घेताय?
भाडे कसे राहते?
भाडं 15 किलोमीटरला 1000.
15 किलोमीटर 1000 रुपये तर जातो.
15 किलोमीटरला 1000 रुपये.
नाही जर 8-9 हजार 8-9 रुपये किलोमीटर जातो.
कुर्डवाडी 2000.
हां
बारामतीपर्यंत किती भाडं घेताय?
बारामतीला आपण दादा भाडं किती घेतलं होतं? 2500 रुपये घेतलं.
आणि इंदापूरला
इंदापूर तेवढं 2000 रुपये, 100 500.
2000. पाहू शकता मालकांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे, ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. सोन्यापासून किती गाय भरवल्या आतापर्यंत?
सोन्याची 700 ते 800 काही झाली असेल.
700 ते 800. आणि साहेबरावचे
आणि साहेबाची नियर अबाउट 1400 प्लस झाली. ऑन रेकॉर्ड आहे, दोघांच्याही ऑन रेकॉर्ड आहे, तुम्हाला वही नोंदली वय.
1400पेक्षा जास्त. हां, म्हणजे 1500च्या आसपास त्याच्यापासून गाई भरवल्यात.
हो. सोन्या साहेबाचं असं एक रेकॉर्ड आहे की
दुधाचं काय आहे त्याचे रेकॉर्ड वगैरे दुधाचं काय?
दुधाचं नाही कधी आपण काढलं, कारण ते गायीवर राहतं डिपेंड दुधाचं.
नाही नाही नाही, कुणी काय सांगितलं असेल बाबा ह्याची पैदाशीची माझ्याकडे गाय झाली किंवा असं दूध देते.
आता तसं बघायला साहेब जर सांगायचं म्हटलं तर साहेबाची तीन अशी बैल आहे ती, म्हणजे काय वासर झालेली ती ती सध्या टॉपमध्ये रेसला पळते.
हम्म, हम्म,
आणि बाबा ती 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 खासियत ही आहे की तीन प्रकारची वासर टाकता, प्युअर काजरीमध्ये पण पडतोय, आपला चित्रमोरा पण पडतोय रेससारखी, आणि आपला म्हैसूर खिराब असतो का कसा तसं पण पडतोय बैल पाहिला असते.
हम्म. चित्रमोरा पण पडतोय. हां. हम्म. म्हणजे आता हा ह्याचा कलर आहे तसा पण पडतोय.
काजळी पण अशी पडलेली आहेत. आता तुम्ही काल शिवानी म्हणून कारवडाली बैल असेल कोशीतली, दुसरा नंबर घेतलेली इथं, त्या कारवडीला तीन जागी चॅम्पियन ही जी कारवड आहे ती. वाटत पण नाही ही कारवड आहे, ही म्हैसूरमध्ये दिसते ती चित्रमोर कशी काय म्हणजे लपून.
पाहू शकता अशा प्रकारचे काजळी खिल्लार आहेत.
आणि सोने तर आता सध्याला अशी पैदास पडले त्या की कमीत कमी लोक आता सध्याला महिना महिना 15-15 दिवसाची काय कारवड आहे त्या, ती सुद्धा 50,000 खाली बोलत नाही.
सोन्या कुठल्या वळूची पैदास आहे काय सांगू शकता?
दादा दादा सोन दादा सोने पैदास कुठल्या भोसल्याच्या खानदानीतली, पण थोडी लांब नाही त्या, आणि ही डायरेक्ट जवळच्या भोसल्या खानदान.
पेनूरचे भोसले
हा, एकाच खानदानीत दोन्ही.
यांच्या वंशावळीतून ही पैदास आहे. पाहू शकता मालकांनी सांगितलेलं आहे. नैसर्गिक रेतनासाठी कधी पण आलं तरी चालतंय. चार्ज भाडं दिलं तर घरी पण येऊन लावतात गाडी. पाहू शकता ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खिल्लार संगोपनाला प्राधान्य द्या. प्रत्येकाने दूध, गोमूत्र आणि शेण व गाईच्या सहवासात जो काय फायदा होतो किंवा गाई दारात असल्यानंतर जे काय तुमच्या निगेटिव्हिटी जाऊन जे काय तुम्हाला पॉझिटिव्ह सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो किंवा सकारात्मक ऊर्जा मिळते घराला, त्याच्यासाठी जास्तीत जास्त खिल्लारचे संगोपन करा आणि खिल्लार एक तरी प्रत्येकाने दारात सांभाळा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.